Rahaupdatenews.
Chalisgaon Kargaon येथील शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून शेतकऱ्यांचा वापर असणारा रस्ता महामार्गानं बंद करताच संतप्त झालेले गावकरी थेट रस्त्यावर उतरले व राडा करत महामार्ग अडवला, तसेच रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी चैतन्य तांड्यातील शेतकरी हे गेल्या 10 दशकापासून सदर रस्ता ओलांडून शेती करत आहेत. याबाबत अनेक पत्रव्यवहार करून देखील दखल घेत नाहीत असं सांगून आंदोलन केल्यानंतर रस्ता मोकळा केल्यानं रास्ता रोको मागे घेत आहेत. पुन्हा बंद केल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
नमस्कार, आम्ही सगळे चैतन्य तांड्याचे नागरिक आहे. आमच्या गावाचा मुख्य मुख्य रस्ता हा नॅशनल हायवेवाल्यांनी बंद केल्यामुळं आम्ही त्यांना दोन वेळेस पत्र दिलं. आदरणीय आमदार मंगेदादांचं सुद्धा दोन वेळेस त्यांना पत्र दिलं, तरी बी या हायवेवाल्यांनी आम्हाला कोणतीही पूर्वसूचना न देता आमचं हा रस्ता बंद करण्याच्या मार्गावर आम्ही त्यांना फोनवर सुद्धा सांगितलं, परंतु त्यांचे ऐकण्याची मनस्थिती नाही. यादव साहेब असतील, अमोल पवार असतील, यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. या नॅशनल हायवेवाल्याला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण पत्रव्यवहाराचा कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि त्यांना आपल्या तालुक्याचे आमदार मंगेदादा यांचं सुद्धा दोन वेळेस आपण पत्र दिलेलं आहे, तरी सुद्धा हायवेवाल्यांनी कोणतीही दखल घेतल्यामुळं आम्ही हा हायवे पूर्ण गाव मिळून आम्ही इथंच बसणार आहे. आणि आमचा जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत आम्ही हा हायवे जो दोघं साईडनी चालणारा जो नॅशनल हायवे आहे हा चक्काजाम केलेला आहे. आम्ही कोणीही आलं तरी आम्ही गावकरी हटणार नाही. आमचा रस्त्याचं पहिलं मार्ग लावतील, नॅशनल हायवेवाले इथं येतील तेव्हाच आमचं आंदोलन मागे करण्यात येईल, अन्यथा आंदोलन आम्ही मागे घेणार नाही. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.